आणि पुढच्यांचं काय करायचंय ऐकू येत नाही, सुपडा साफ करायचा आपल्याला.
त्या महानगरपालिकेमध्ये खातं सुद्धा उघडलं नाही, तुतारीचं खातं सुद्धा उघडलं नाही. त्यांना काय अधिकार आहे? सुपडा साफ कुणाचा झाला हे जनतेनं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि सुपडा साफ आपलाच झालाय.
येत्या सात तारखेला आपल्याला नऊ अठरा नऊ जिल्हा परिषदेचे आणि अठरा पंचायत समिती सदस्य निवडून द्यायचे. आणि पुढच्यांचं काय करायचंय ऐकू येत नाही, सुपडा साफ करायचा आपल्याला. पंच्याहत्तर वर्षात सहकारी संस्था उभ्या केल्या, चालवल्या. प्रत्येक व्यवसायामध्ये चढ उतार असतो, त्याला तोंड द्यायचं असतं, ते तोंड आम्ही द्यायचं काम करतो. पंच्याहत्तर वर्षात माणसं जोडली, माणसं उभी केली, त्यांचं आयुष्य उभं केलं आणि आम्ही जबाबदारीपासून कधी बाहेर पळालेलो नाही, कोणी पळून गेलेलो नाही आणि कुठं जाणारही नाही. जबाबदारी पूर्ण करू आणि मग श्वास मोकळा करू. आम्ही एक केलं आम्ही पंच्याहत्तर वर्षात, एका माणसाला एका रात्रीत आमदार केला. आठवण करून द्यायला लागते सारखी सारखी.
हे हे आजही त्यांनी सांगितलेलं, भाजपचा सुपडा या वेळेला साफ झालेला दिसेल, लोकांकडनं वधवून घेतलेले प्रचार.
आपण पाहतो की कुणाचा सुपडा साफ या जिल्ह्यामध्ये झालेला आहे, काय अवस्था आपल्या पक्षाची आहे. आपण सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक बघितली, आपण नगरपालिकेच्या निवडणुका आपण बघितल्या. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अकलूज सोडलं तर एकाही ठिकाणी जे घराणं पश्चिम maharashtra आणि महाराष्ट्राचं राजकारण करत होतं त्या घराण्याला अकलूज पुरतं मर्यादित ठेवण्याचं काम आपण पाहिलं असेल की अकलूजच्या बाहेर ते जाऊ शकले नाही, मत मागू नाही शकले, पॅनल उभं नाही करू शकले. आणि सोलापूरच्या महानगरपालिकेची निवडणूक झाली, त्या महानगरपालिकेमध्ये खातं सुद्धा उघडलं नाही, तुतारीचं खातं सुद्धा उघडलं नाही. त्यांना काय अधिकार आहे? सुपडा साफ कुणाचा झाला हे जनतेनं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि सुपडा साफ आपलाच झालाय हे आपण बघितलं पाहिजे.